नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Sunil Satpute. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टक्केवारी काढण्याची सर्वात सोपी पद्धत पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा आहे, पण हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. उदाहरण आहे दोनशे चाळीसचे दहा टक्के म्हणजे किती? तर मित्रांनो, तुम्ही तर म्हणाल की हे तर उदाहरण फार सोपे आहे, पण मित्रांनो सोप्या उदाहरणानेच आपण टक्केवारीची सुरुवात करणार आहोत. दोनशे चाळीस आहे असं लिहिलं, गुणिले दहा भागिले शंभर. शंभरचा एक शून्य कट होईल, दहाचा एक शून्य कट होईल, दहामधला एक शून्य कट होईल, दोनशे चाळीसचा एक शून्य कट होईल. आपलं उत्तर आलं चोवीस. तर मित्रांनो दोनशे चाळीसचे दहा टक्के म्हणजे चोवीस. तर मित्रांनो दहा टक्के काढणे तर सोपे आहे. तर मित्रांनो दुसऱ्या पद्धतीनुसार दहा टक्के कसे काढायचे हे देखील आपण बघणार आहोत. उदाहरण तेच आहे, दोनशे चाळीसचे दहा टक्के बरोबर किती? मित्रांनो दोनशे चाळीस आहे असं लिहिलं. आता मित्रांनो कोणत्याही संख्येचे दहा टक्के काढत असताना आपण एक दशांश स्थान सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे, म्हणजे कोणत्याही संख्येचे आपल्याला दहा टक्के मिळतील. म्हणजेच दोनशे चाळीसचे दहा टक्के बरोबर चोवीस. दशांश स्थानापुढला शून्य नाही लिहिला तरीसुद्धा चालेल. म्हणजेच आपलं उत्तर आलं दोनशे चाळीसचे दहा टक्के बरोबर चोवीस. समजा मित्रांनो दोनशे चाळीसचा एक टक्के विचारला तर एक टक्के देखील काढणे खूप सोपे आहे. एक टक्के काढण्यासाठी मित्रांनो दोनशे चाळीस आहे असं लिहिलं. मित्रांनो कोणत्याही संख्येचे एक टक्के काढत असताना आपण दोन दशांश स्थान सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे, म्हणजे आपले कोणत्याही संख्येचे एक टक्के निघतील. आता या उदाहरणात दोनशे चाळीसचे दोन दशांश स्थान सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे, म्हणजे आपलं उत्तर आलं किती? दोन पॉईंट चाळीस. दोनशे चाळीसचे एक टक्के म्हणजे दोन पॉईंट चाळीस. दोन पॉईंट चाळीस बरोबर एक टक्के. मित्रांनो दोन पॉईंट चार लिहिलं तरीसुद्धा चालेल, पुढचा शून्य नाही लिहिला तरीसुद्धा चालतो. मित्रांनो ही एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही संख्येची टक्केवारी काढताना एक टक्के काढता येणे गरजेचे आहे आणि हे आपणास या उदाहरणावरून समजले असेल. एक टक्के काढताना त्या संख्येचे दोन स्थान सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे. पुढील उदाहरण आहे पाचशे पंचेचाळीसचे बारा टक्के म्हणजे किती? मित्रांनो सुरुवातीला आपण पाचशे पंचेचाळीसचे एक टक्के काढणार आहोत. पाचशे पंचेचाळीसचे एक टक्के काढू. मागील उदाहरणामध्ये सांगितल्याप्रमाणे आपण पाचशे पंचेचाळीसचे डावीकडची दोन स्थानं सोडून दशांश चिन्ह देणार आहोत. म्हणजेच आपलं उत्तर किती आलं? पाच पॉईंट पंचेचाळीस बरोबर एक टक्का. एक टक्का आपला किती आला तर पाच पॉईंट पंचेचाळीस. आता मित्रांनो आपल्याला बारा टक्के काढायला सांगितलेले आहेत, त्यामुळं आपण पाच पॉईंट पंचेचाळीसला बारा टक्केने गुणणार आहोत. पाच पॉईंट पंचेचाळीसला बाराने गुणूया.
बारा पंचे साठ, साठचा शून्य लिहिला, हातच्या आले सहा, बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि सहा चोपन्न, चोपन्नचा चार लिहिला, हातच्या आले पाच, बारा पंचे साठ, साठ आणि पाच पासष्ट. आपलं उत्तर आलं सहा हजार पाचशे चाळीस. तर मित्रांनो पाच पॉईंट पंचेचाळीसचे किती स्थान सोडून दशांश चिन्ह दिलेलं आहे तर दोन, त्यामुळं आपण सहा हजार पाचशे चाळीसचे दोन स्थान सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे. म्हणजेच आपलं उत्तर किती आलं पासष्ट पॉईंट चाळीस. पासष्ट पॉईंट चाळीसचा पुढला शून्य नाही लिहिला तरी चालेल, पासष्ट पॉईंट चार. पाचशे पंचेचाळीसचे बारा टक्के म्हणजे किती आलं पासष्ट पॉईंट चार. मित्रांनो हेच उदाहरण आपण दुसऱ्या सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. पाचशे पंचेचाळीसचे बारा टक्के म्हणजे किती? पाचशे पंचेचाळीस आहे असं लिहिलं, चे म्हणजे गुणाकार, बारा छेद शंभर. मित्रांनो आता काय करायचं, पाचशे पंचेचाळीसला बाराने गुणायचं आहे. पाचशे पंचेचाळीसला बाराने गुणूया. बारा पंचे साठ, साठचा शून्य लिहिला, हातचा आले सहा, बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि सहा चोपन्न, चोपन्नचा चार लिहिला, हातचा आले पाच, बारा पंचे साठ आणि पाच पासष्ट. आपलं उत्तर आलं सहा हजार पाचशे चाळीस. यानंतर मित्रांनो सहा हजार पाचशे चाळीस आहे असं लिहायचं. त्यानंतर छेदामध्ये शंभर, शंभरच्या शून्यामधून सहा हजार पाचशे चाळीसचा शून्य कट होईल, उरले सहाशे चोपन्न छेद दहा. म्हणजे मित्रांनो आपल्याला सहाशे चोपन्नचे दहा टक्के काढायचे आहेत. मग मित्रांनो आपण दहा टक्के काढण्यासाठी काय करतो तर सहाशे चोपन्नचे एक स्थान सोडून आपण दशांश चिन्ह द्यायचं आहे. दहा टक्के काढताना एक दशांश स्थान सोडायचं आहे आणि एक टक्के काढताना दोन दशांश स्थान सोडून दशांश चिन्ह द्यायचं असतं. म्हणजेच आपलं उत्तर आलं पाचशे पंचेचाळीसचे बारा टक्के म्हणजे पासष्ट पॉईंट चार. अशा रीतीने तुम्ही कोणत्याही संख्येची टक्केवारी अगदी आरामात काढू शकता. पुढील उदाहरण आहे मित्रांनो, पुढील उदाहरण आहे चोपन्न पॉईंट सहाचे पाच टक्के म्हणजे किती? मित्रांनो मागील जी उदाहरणे आपण पाहिली त्यामध्ये कोणत्याही ठिकाणी दशांश चिन्ह नव्हते, तर या उदाहरणामध्ये दशांश चिन्ह आलेलं आहे. तर या संख्येचा एक टक्का काढताना काय करायचं लक्ष द्या. सुरुवातीला आपण चोपन्न पॉईंट सहाचा एक टक्के काढणार आहोत.
तर मित्रांनो, चोपन्न पॉईंट सहाचे एक टक्के काढत असताना आपण पॉईंट सहा या संख्येचा विचार न करता, म्हणजेच डाव्या बाजूचा विचार न करता पॉईंटपासून चार व पाच ही दोन स्थानं सोडून आपण दशांश चिन्ह देणार आहोत आणि समोर काही नाही म्हणून शून्य लिहिलं, म्हणजेच आपला एक टक्का किती आला? शून्य पॉईंट पाचशे शेहेचाळीस. मित्रांनो, आपण डावीकडचे दशांश चिन्ह उजवीकडे दिल्यामुळे डावीकडचे दशांश चिन्ह निघून जाणार आहे. या गोष्टीकडे आपण बारकाईने लक्ष द्या. आता मित्रांनो, आपल्याला पाच टक्के काढायला सांगितलेले आहेत, म्हणून आपण काय करणार आहोत? शून्य पॉईंट पाचशे शेहेचाळीसला पाचने गुणणार आहोत. पाच सक्क तीस, तीसचा शून्य लिहिला, हातचा आले तीन, पाच चोक वीस आणि तीन तेवीस, हातचा आले दोन, पाचा पाचा पंचवीस आणि दोन सत्तावीस, सत्तावीसचा सात लिहिला, हातचा आले दोन, पाच शून्य शून्य, शून्य अधिक दोन दोन. आता मित्रांनो, शून्य पॉईंट पाचशे शेहेचाळीसमध्ये किती स्थानं सोडून दशांश चिन्ह दिलेलं आहे? तर तीन, म्हणून आपण तीन स्थानं सोडून दशांश चिन्ह देणार आहोत. म्हणजेच आपलं उत्तर आलं चोपन्न पॉईंट सहाचे पाच टक्के म्हणजे दोन पॉईंट सातशे तीस. मित्रांनो, दोन पॉईंट त्र्याहत्तर लिहिलं तरीसुद्धा चालेल. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ समजत असेल. मित्रांनो, हेच उदाहरण आपण दुसऱ्या पद्धतीनुसार पाहणार आहोत. चोपन्न पॉईंट सहा आहे असं लिहायचं, गुणिले पाच भागिले शंभर. मित्रांनो, आता काय करायचं? चोपन्न पॉईंट सहाला पाचने गुणायचं. चोपन्न पॉईंट सहाला पाचने गुणूया. पाच सक्क तीस, तीसचा शून्य लिहिला, हातचा आले तीन, पाच चोक वीस, वीस आणि तीन तेवीस, तेवीसचा तीन लिहिला, हातचा आले दोन, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस आणि दोन सत्तावीस. आता मित्रांनो, चोपन्न पॉईंट सहाला एक दशांश स्थान सोडून दशांश चिन्ह दिलेलं आहे, म्हणून आपण दोन हजार सातशे तीसचे एकक स्थान सोडून दशांश चिन्ह देणार आहोत. म्हणजेच आपलं उत्तर आलं दोनशे त्र्याहत्तर छेद शंभर. आता मित्रांनो, इकडे बारकाईने लक्ष द्या. मित्रांनो, शंभरच्या ज्या दोन शून्य आहेत या शून्यांचा आपण विचार करायचा नाही. आता मित्रांनो, जसं आपण शंभरच्या दोन शून्यांचा विचार केला नाही तसंच आपण दोनशे त्र्याहत्तरचे एकक आणि दशक स्थानाचा विचार करायचा नाही आणि आपण दशांश चिन्ह द्यायचं आहे. म्हणजेच आपलं उत्तर किती आलं? दोन पॉईंट त्र्याहत्तर. तर मित्रांनो, आलं ना आपलं उत्तर सेम. तर मित्रांनो, तुम्हाला कोणती पद्धत आवडली, पहिली का दुसरी? आपलं मत कमेंटद्वारे नक्की कळवा. पुढचं उदाहरण आहे नऊ पॉईंट पंचवीसचे एक पॉईंट तीन टक्के म्हणजे किती? मित्रांनो, उदाहरण थोडं अवघड आहे असं आपल्याला वाटेल, पण अवघड अजिबात नाही, अगदी सोपं उदाहरण आहे. बघा, लक्ष द्या. मागील उदाहरणाप्रमाणेच आपण नऊ पॉईंट पंचवीसचे एक टक्के काढणार आहोत. नऊ पॉईंट पंचवीसचे एक टक्के काढूया. मागच्या उदाहरणाप्रमाणेच दशांश चिन्हापासून उजव्या बाजूला दोन स्थाने सोडून आपण दशांश चिन्ह द्यायचं आहे. म्हणजेच आपली सुरुवात कुठून होणार आहे? दशांश चिन्हापासून. दशांश चिन्हापासून उजव्या बाजूला नऊ एक ही संख्या होईल आणि पुढे काही नाही म्हटल्यावर आपण तिथं शून्य घेणार आहोत. शून्य ही एक संख्या होईल. त्यानंतर मित्रांनो पुढे दशांश चिन्ह द्यायचं आहे. आता मित्रांनो दशांश चिन्हाच्या पुढे काही नाही म्हणून आपण तिथे देखील शून्य लिहिणार आहोत, म्हणजे आपल्याला एक टक्का मिळेल आणि मित्रांनो डावीकडील दशांश चिन्ह निघून जाईल. आपल्याला एक टक्का मिळालेला आहे. एक टक्का बरोबर किती आला? डावीकडील दशांश चिन्ह निघून गेल्यामुळे आपला एक टक्का आलेला आहे शून्य पॉईंट शून्य नऊशे पंचवीस. तर मित्रांनो आपल्याला एक टक्का मिळालेला आहे शून्य पॉईंट शून्य नऊशे पंचवीस. आपणास किती टक्के काढायला सांगितले आहे? एक पॉईंट तीन टक्के. तर मित्रांनो शून्य पॉईंट शून्य नऊशे पंचवीसला आपण एक पॉईंट तीनने गुणणार आहोत. शून्य पॉईंट शून्य नऊशे पंचवीसला एक पॉईंट तीनने गुणूया. आता मित्रांनो काय करायचं, एक दशांश चिन्ह तीनमध्ये दशांश चिन्ह नाही असं समजून डायरेक्ट तेराने आपण वरील संख्येला गुणायचं आहे. तेरा पंचे पासष्ट, पासष्टचा पाच लिहिला, हातचा आले सहा, तेरा दोन्ही सव्वीस, सव्वीस आणि सहा बत्तीस, बत्तीसचा दोन लिहिला, हातचा आले तीन, तेरा नव्वे एकशे सतरा, एकशे सतरा अधिक तीन एकशे वीस, एकशे वीसचा शून्य लिहिला, हातचा आले बारा, तेरा शून्य शून्य, शून्य अधिक बारा बारा, बाराचा दोन लिहिला, हातचा आले एक, तेरा शून्य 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 अधिक एक एक. अशा रीतीने आपला गुणाकार आलेला आहे बारा हजार पंचवीस. आता मित्रांनो इकडे लक्ष द्या, वरच्या संख्येत किती स्थानं सोडलेली आहेत तर चार स्थानं सोडून दशांश चिन्ह दिलेलं आहे आणि खालच्या संख्येमध्ये किती स्थानं सोडलेली आहेत तर एक. तर मित्रांनो आपल्याला खालच्या संख्येमध्ये टोटल चार अधिक एक म्हणजे पाच स्थानं सोडून आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे.
आणि दशांश चिन्हाच्या पुढे काही नाही म्हणून आपण तिथं शून्य लिहिलं. म्हणजेच आपलं एक पॉईंट तीन टक्के बरोबर किती आलं? शून्य पॉईंट बारा हजार पंचवीस. नऊ पॉईंट पंचवीसचे एक पॉईंट तीन टक्के म्हणजे शून्य पॉईंट बारा हजार पंचवीस. मित्रांनो, हेच उदाहरण आपण दुसऱ्या सोप्या पद्धतीनुसार पाहणार आहोत. नऊशे पंचवीसचे एक पॉईंट तीन टक्के म्हणजे किती? मित्रांनो, नऊशे पंचवीस गुणिले एक पॉईंट तीन छेद शंभर. यानंतर मित्रांनो काय करायचं आहे? नऊ पॉईंट पंचवीस व एक पॉईंट तीनचा गुणाकार करायचा आहे. नऊ पॉईंट पंचवीसला एक पॉईंट तीननं गुणायचं आहे. आता मित्रांनो, हा गुणाकार करताना दशांश चिन्ह नाही असे समजून नऊशे पंचवीस व तेराचा गुणाकार करूया. तर आपण काय करणार आहोत? दशांश चिन्ह नाही असं समजून नऊशे पंचवीसला तेराने गुणणार आहोत. नऊशे पंचवीसला तेराने गुणणार आहोत. तेरा पंचे पासष्ट, पासष्टचा पाच लिहिला, हातचा आले सहा, तेरा दोन्ही सव्वीस, सव्वीस आणि सहा बत्तीस, हातचा आले तीन, तेरा नव्वे एकशे सतरा, एकशे सतरा अधिक तीन एकशे वीस, एकशे सतरा अधिक तीन किती? एकशे वीस. आपलं उत्तर आलेलं आहे बारा हजार पंचवीस. आता मित्रांनो, यानंतर काय करायचं आहे? वरील दोन्ही संख्येमध्ये आपण किती दशांश स्थानं सोडलेले आहेत हे आपण बेरीज करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण आपले जे उत्तर आलेलं आहे त्यामध्ये तेवढी स्थानं सोडून दशांश चिन्ह द्यायचं आहे. म्हणजेच आपलं उत्तर आलं बारा पॉईंट झिरो पंचवीस. बारा पॉईंट झिरो पंचवीस छेद शंभर. बारा पॉईंट झिरो पंचवीस छेद शंभर. आता मित्रांनो काय करायचं? शंभरच्या या दोन शून्यांचा विचार करायचा नाही. आणि मित्रांनो, जसं आपण या शंभरच्या दोन शून्यांचा विचार केला नाही तसंच आपण दशांश चिन्हापासून उजव्या बाजूला असणाऱ्या बारा या संख्येचा विचार न करता पॉईंट द्यायचा आहे, म्हणजेच दशांश चिन्ह द्यायचं आहे. दशांश चिन्हाच्या पुढे कोणती संख्या नाही म्हणून आपण तिथे शून्य लिहिला. मित्रांनो, मागील उदाहरणामध्ये आपण पाहिलं होतं की आपण डाव्या बाजूच्या दोन संख्यांचा विचार करत नव्हतो, उजव्या बाजूच्या दोन संख्यांचा विचार करायचा नाही, कारण यामध्ये आपण दशांश चिन्हाचे उदाहरण पाहत आहोत आणि जेव्हा अशा प्रकारचे उदाहरण येईल तेव्हा आपण फक्त उजव्या बाजूच्याच दोन संख्यांचा विचार करायचा नाही. मित्रांनो, आपण डाव्या बाजूच्या संख्यांना विचारात न घेतल्यामुळे दशांश चिन्ह निघून जाणार आहे. डाव्या बाजूचे दशांश चिन्ह निघून जाईल. तर मित्रांनो, आपल्याला उत्तर किती मिळालं?
उत्तर आलेलं आहे आपलं शून्य पॉईंट बारा हजार पंचवीस, शून्य पॉईंट बारा हजार पंचवीस. नऊ पॉईंट पंचवीसचे एक पॉईंट तीन टक्के म्हणजे शून्य पॉईंट बारा हजार पंचवीस. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि स्पर्धा परीक्षेसंबंधी इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.